हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तीस तीस दोडक्याची भाजी खाऊन तुम्ही कंटाळलात का? तर चला आज पाहूया भन्नाट चवीची अशी दोडक्याची भाजी. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे मी दोडका घेतलेला आहे, तर आपल्याला दोडक्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी सगळ्या दोडक्यांची साल काढून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या दोडक्यांची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जे दोडक्याचे साईडचे टोक असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे पीस करून त्याला मधनं कट करायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तर इथे मी सगळे दोडके कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता मी सगळे दोडके कट करून घेतलेले आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सगळे दोडके घालायचे आहेत. तर चला दोडक्याचं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि इथे अर्धी वाटी आपल्याला भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत आणि मिक्सरला आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं वाटण तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते. वाटण आपल्याला खूप बारीक नाही वाटायचं, थोडंसं आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. इथे मी प्लेटमध्ये सगळं वाटण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी एक छोटा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच चमच्याने बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही कांदा मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला वापरला तरी चालणार आहे, पण तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा मसाला 2 चमचे घातल्यानंतर आपल्याला छोटा चमचा धना पावडर घालायचा आहे. चवीनुसार इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा भरून तेल घालायचं आहे आणि सगळं वाटण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही पाहू शकता मी सगळं वाटण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दोडक्यामध्ये हे वाटण भरायचं आहे. अगदी हे वाटण आपल्याला व्यवस्थित दोडक्यामध्ये भरावून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तुम्ही जर या पद्धतीने दोडक्याची भाजी केली तर नको नको म्हणणारे सुद्धा आवडीने खातील याची 100% गॅरंटी मी देते. एवढी भन्नाट चवीची ही दोडक्याची भाजी होते. टिफिनसाठी करा किंवा जेवणामध्ये करा, अगदी झटपट होते, फारसा वेळ लागत नाही या भाजीसाठी. इथे आपण वाटणाचा वापरसुद्धा केलेला नाही आहे, कांदा खोबरं कशाचासुद्धा वापर केलेला नाही आहे. तर इथे मी सगळ्या दोडक्यांमध्ये मसाला भरून घेते. तर अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब माझ्यासाठी नक्की करा.
तर इथे पाहू शकता मी सगळ्या दोडक्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल घातल्यानंतर तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये तडतडली की त्याच चमच्याने आपल्याला जिरे घालायचे आहेत. एक छोटा चमचा इथे मी जिरे घातलेले आहेत. जिरेसुद्धा तेलामध्ये तडतडले की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता पण तेलामध्ये तडतडला की त्यानंतर आपण जे दोडके भरून घेतले होते ते दोडके आपल्याला तेलावरती घालायचे आहेत आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. तर इथे मी दोडके तेलावर व्यवस्थित परतवून घेते. अगदी ह्या पद्धतीने केली ना हो तर एखादी भाकरी म्हणा किंवा चपाती म्हणा नक्कीच जास्त खाताल, एवढी भन्नाट चवीची ही दोडक्याची भाजी होते. तर दोडके परतल्यानंतर त्यानंतर जो मसाला उरला होता आपला तो मसाला घालायचा आहे आणि 1 मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 मिनिटभर परतवून घेते. तोपर्यंत एका साईडला आपण भाजीसाठी लागणारं गरम पाणी करून घेऊया. तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. पाणी घातलं की आपल्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोडका आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपण कांदा किंवा खोबरं किंवा टोमॅटो कशाचा सुद्धा वापर केलेला नाहीये. पण या जर पद्धतीने तुम्ही जर दोडक्याची भाजी केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर इथे पाहू शकता आपला दोडका शिजलेला आहे. भाजीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही झटपट दोडक्याची भाजी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.